मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी श्री पंकज भरत निकम पाटील यांची निवड. दरवर्षी सातपूर येथे मोठ्या स्वरूपामध्ये सातपूरकरांतर्फे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. यावर्षीच्या शिवजन्मोत्सव समिती उपाध्यक्षपदी श्री पंकज भरत निकम पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या मित्रपरिवारामध्ये आनंदाचे वातावरण आहे. श्री पंकज निकम यांचे मूळ गाव धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील महालपूर होय. त्यांचे वडील श्री भरत निकम हे पस्तीस वर्षांपूर्वी उदरनिर्वाहानिमित्ताने सातपूरला आले. श्री भरत निकम यांनी प्रारंभीच्या काळामध्ये बांधकाम व्यवसायाला पूरक अशी कामे केली. श्री पंकज निकम पाटील हे बी कॉम उत्तीर्ण असून सध्या एल एल बीचे शिक्षण घेत आहेत. तर श्री वास्तू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या नावाने त्यांचा यशस्वी असा बांधकाम व्यवसाय आहे. याशिवाय ते फायनान्स कन्सल्टन्सी चालवतात. श्री पंकज निकम हे सुपरिचित असे तरुण व्यक्तिमत्व आहे. त्यांची शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्रपरिवाराने आनंद व्यक्त केला. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.